आज जायचं होतं डीमार्टला म्हणून पटापट आवरलं आणि लवकर जायचं होतं, कारण की खूप गर्दी होते मग. आणि आता सणासुदीचे दिवस असल्यामुळे तर प्रचंड गर्दी होती. आणि पोचलो आम्ही फायनली डीमार्टला. आणि काही मग सगळ्यात यांचा फेवरेट विषय म्हणजे हे नमकीन फरसाण खूप आवडतं यांना, म्हणून सगळ्यात पहिले आम्ही तेच सेक्शन गाठलं आणि सगळ्यात पहिले खाण्यापिण्याच्या वस्तू घेतल्या, ज्या सगळ्यांसाठी इम्पॉर्टंट आहे. माहिरा, मी आणि हे सगळे खादाड असल्यामुळे सगळ्यात पहिले खाणं बघतो की काय काय चांगलं आहे, काय काय आहे, आणि ते सगळं घेतलं मला जे जे घ्यायचं होतं. आणि त्यानंतर मग पिल्लूचे डायपर वगैरे बाकी काही घ्यायचं होतं. आणि त्यानंतर हे बघा, एकदा घेतलं तरी परत दुसऱ्यांदा तिकडेच मन होतं यांचं, तेच घ्यायचं होतं. आणि पिल्लूसाठी मग शेंगदाण्याची पापडी, राजगिऱ्याचा लाडू वगैरे आणि बरंच काही घेतलं. त्यानंतर डीमार्टमध्ये इतकी गर्दी होती की प्रचंड गर्दी होती, पण तरीसुद्धा इतके सुंदर सुंदर इथे फ्लॉवर पॉट्स, आणखी परत कॅन्डलचे स्टँड वगैरे आणि खूप छान छान बरंच काही आलेलं होतं. फेस्टिवल आता नवरात्र स्टार्ट होणार आहे, दिवाळी येणार आहे म्हणून. आणि ही कढई मला प्रचंड प्रचंड आवडलेली होती. ही फक्त 800ला होती, पण मी नाही घेतली, आता सध्या गरज नाही आहे, पण नंतर नक्कीच घेईल मात्र. आणि त्यानंतर हे बघा, हे एवढी शॉपिंग आमची करून झालेली होती आणि परत बघणं सुरूच होतं. माझं तर संपतच नाही, घेणं असो की नसो पण सतत चालू असतं. फायनली एक इथे बघता बघता मला एक सँडल आवडली, सिम्पलशी होती जी साडीवर आणि कुठेही वेअर करता येते, मग मी ती घेतली, कारण की आलो आणि काही घेतलं नाही त्या सेक्शनला सोडून तर असं होतच नाही. आणि यांच्यासाठी काही बघत होती मी टी शर्ट्स वगैरे काही चांगलं आहे का, तर हे म्हणाले की नाही नको, मला काहीच नाही घ्यायचं आहे, कारण की ऑलरेडी बरेच कपडे आहेत ज्यांनी घातलेसुद्धा नाही आहे आणि अजून तसेच आहे. मग माहिरासाठी टॉईज बघितले, मग टॉईजमध्ये पण इतकं काही विशेष नाही वाटलं मला आणि भरपूर टॉईज आहे आणि ती खेळत नाही, फक्त 5 मिनटं 10 मिनटं खेळले की बोर होऊन जाते, म्हणून मग अजून पसारा नको म्हटलं, कारण की जो आहे ऑलरेडी तोच भरपूर आवरण्यामध्ये पुष्कळ वेळ जातो. आणि त्यानंतर मग हे छोटंसं पिल्लू आलेलं होतं गोड गोड आणि छान मस्त पप्पांसोबत शॉपिंग करत होतं ते. आणि त्यानंतर फायनली डिसाईड झालं की आमचं सगळं घेऊन झालेलं आहे आणि मग फायनली बिलिंग काउंटरला आलो, जिथे हे खूप मोठ्या मनाने उभे होते पेमेंट करण्यासाठी आणि खूप त्रास होतो हा पेमेंट करायला जेव्हा सगळं होतं सर्फ वगैरे. आणि त्यानंतर मग फायनली आम्ही एका रेस्टॉरंटला गेलो जिथे आम्हाला खायचं होतं काहीतरी छानसं यमी आणि नॉनव्हेज सोडून, आणि हे प्युअर व्हेजवालं होतं, त्यामुळे मग व्हेजमध्ये मग नाश्ताच करायचं ठरवलं. आणि आम्ही घेतला सगळ्यात पहिले तर यांना विचारलं की तुम्ही काय खाणार, हे म्हणाले की तू बघ तुला काय खायचं आहे. अल्टिमेटली मागवणार तर मी माझ्याच हिशोबाने होते, तरी पण एक कर्टेसी म्हणून मी विचारलं. आणि फायनली आमचा ऑर्डर आला आणि ऑर्डरमध्ये सगळ्यात पहिले मागवलं होतं मी पावभाजी आणि इतकी अमेझिंग खूपच टेस्टी होती. तुम्हाला दिसत असेल फोटोवरून व्हिडिओवरून की किती टेस्टी होती म्हणून.
मग छान गप्पा टप्पा केला इकडल्या तिकडल्या आणि हे खूप मजा घेत होते माझी असं तसं आणि त्यामुळे मला हसायला येत होतं. आणि मग फायनली माझी पावभाजी खाऊन झाली. यांच्यासाठी यांनी मागवलेला होता डोसा आणि डोसा पण खाल्ला मी. डोसा एकदम छान होता. म्हैसूर डोसा खूप लाँग टाईमनंतर मी घेतलेला होता म्हैसूर डोसा, म्हणजे तो यांच्यासाठी घेतलेला होता. मला तर इतकं खायचं नव्हतं, पण डोसा खरंच खूप छान होता. सांबार इतका खास नव्हता, ठीकठाक होता, पण चटणी मात्र खूप छान होती. आणि हे म्हणत होते की माझा वगैरे काही शूट घेऊ नको तू, फक्त तू तुझंच घे, तुला काय घ्यायचं आहे आता. आणि मस्त मग डोसा पण खाल्ला थोडाफार. आणि आता लगेच घरी निघायचं होतं, कारण की माहिरा वेट करत असेल, माहिरा उठली असेल काही, थोडी काळजी लागलेली होती मला. आणि अजून विचार केला की काहीतरी गोडमध्ये काही मागवावं का, म्हणून तो एक माइंडमध्ये की चहा मागवावा असा काहीतरी विचार आला होता, कारण की तिखट झालेलं होतं सगळं खाऊन. मग विचार केला की नाही, घरी जाऊनच पिते चहा वगैरे, कारण की माहिरा उठलेली असेल आणि माहिरा उठली असेल तर ती रडेल, कारण की ती अजिबात थांबणार नाही आणि बाबा पण घरी नाही आहे. त्याच्यामुळे मग विचार केला की नाही, आता घरीच जावं. आणि पाऊस इतका पडतो आहे आता आणि इतका जोरदार पडतो आहे की मग रेनकोट वगैरे काहीच नव्हतं, त्यामुळे आम्हाला घरी जाणं आवश्यक होतं. मग मी मेनू बघितला आणि ठेवून दिलं. मी म्हटलं की जाऊ दे, खूप वेळ होईल. आणि मेन म्हणजे की माहिरा राहत असेल का, ती राहील का, ती रडत असेल का, हेच खूप जास्त टेन्शन होतं मला. मग त्यानंतर मी विचार केला की चला घरीच जावं आणि आम्ही निघालो तिथनं. आणि मग सगळ्यात पहिले आमचं भांडण झालं होतं या सूपवरून, जे मला खूप आवडते आणि हे रागवतात मला की जास्त नको खात जाऊ सूप, पण मला खूप फार आवडते. आणि सूप खाल्ली आणि त्यानंतर मग आईसाठी पण आम्ही डोसाच पार्सल घेतलेला होता, म्हैसूर डोसा, जो आईला आवडते की नाही थोडा विचार होता, पण आम्ही तोच घेतला, कारण की आम्हाला तर प्रचंड आवडलेला होता.
कोणासाठी आहे?
घरी आल्याबरोबर पिल्लू उठलेलं होतं आणि छान मस्त खेळत होतं.
तुला आवडते ना? मॅचिंग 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 आहे.
आणि काय आणलेलं आहे सगळ्यात जास्त याची एक्साइटमेंट होती तिला. आणि पाऊस आलेला होता म्हणून आईने कपडे काढून टाकलेले होते. सगळ्यात पहिले डोसा आणलेला होता, तो आईला द्यायचा होता, पण पिल्लूला आता काय आणलेलं आहे आणि तिच्यासाठी काय आहे हे सगळ्यात मेन होतं.
हा, पहिले खाऊन घे, मग उडव. ठीक आहे.
आणि हे मी बबल्सचं आणलेलं होतं, पण हे ना मी आणलं इतक्या आवडीने तिच्यासाठी आणि तिला पण खूप आनंद झाला. पण काय झालं ना की याच्यातलं ना मी हे वाटीमध्ये लिक्विड काढून ठेवलं की ही सगळं सांडवून देईल, आणि यांनी काय केलं, त्या वाटीतलं ते लिक्विडच फेकून दिलं.
नाही आहे, नाही आहे ते.
त्यामुळे ते सगळं आणि मी त्या बॉटलमध्ये मग तिला पाणी भरून दिलं, तर ते असं झालं. आणि त्यानंतर मग सगळ्यात पहिले यांनी आईला डोसा दिला आणि माहिरासाठी पण छान आईने भरवून देते म्हटलं, पण तिचं काही मन नव्हतं आणि तिखट आहे म्हणून तिने 3-4 घासच खाल्ले. आणि मग त्यानंतर मला किराणा काढायचा होता, कारण की दुसऱ्या दिवशी अजून वेट नव्हती करू शकत, कारण की माहिराला खूप एक्साइटमेंट होती काय आणलेलं आहे आणि काय नाही. तर मी सगळ्यात पहिले पाणी पिली आणि सगळ्यात पहिले किराणा घेतला काढायला, काय काय आणलेलं आहे, बरोबर आहे का नाही ते सगळं चेक केलं. आणि मी दाखवते तुम्हाला काही काही गोष्टी मी खूप छान घेतलेल्या आहे ज्या मी तुम्हाला दाखवते. आता मेन सगळ्यात पहिले की इतका मोठं जे सामान आहे ते मला ठेवायचं होतं, पण ते कुठे ठेवू, कारण की माहिराचं सतत जाणं येणं होतं.
त्यामुळे थोडं विचारपूर्वक मग मीच जागा चेंज करून घेतली, कारण की तिचं सतत जाणं येणं चालू होतं, मम्मा हे काय आहे, हे काय आहे, हे काय आहे. आणि सगळ्यात पहिले मी दाखवते तुम्हाला की मी काय काय घेतलेलं आहे. खाण्यापिण्याच्या वस्तूच माझ्या जास्ती आहे, बाकी सामान कमी आहे. तर मी हे घेतले होते ब्रिटानियाचे केक्स, जे मला फार आवडतात आणि माहेराला पण खूप आवडतात, आमच्याकडे सगळ्यांना आवडतात. तर हे केक्स मी दर महिन्याला जाते तर आणतेच आणते, पण ते कपी केक्स असतात. पण यावेळेस मी ब्रिटानियाचे आणले, पण ते जास्त चांगले असतात. तर ते काहीतरी 25 रुपयाला एक आहे. हे पण तेवढं सेम प्राईज आहे, पण चांगले होते, म्हणजे ठीक होते. आणि त्यानंतर मग सगळ्यात पहिले माझे हे केक काढल्याबरोबर सगळ्यात पहिले माहेराचा ओरडा सुरू झाला की मला पाहिजे, मला पाहिजे, मला पाहिजे. म्हणून तिला देणं गरजेचं होतं, कारण की मला सामान काढायचं होतं आणि काही ना काही तर देणं तिला आवश्यक होतं, कारण की तिच्यासाठी इतकं सामान आणलेलं होतं की तिला हे घेऊ की ते घेऊ असं झालेलं होतं. आणि त्याचबरोबर मी काही बाकीच बरंच सामान आणलेलं होतं. तर मी ज्वारी आणलेली होती यावेळेस आणि ज्वारी म्हणजे 3 किलोच्या जवळपास मी ज्वारी आणलेली होती. मला आता हे जो मल्टीग्रेन आटा जो आहे तो बनवायचा आहे. तर याच्यामध्ये सगळं मला मिक्स करून धुवून वगैरे सगळं रेडी करायचं आहे. ते पण मी तुम्हाला दाखवेल एखाद्या व्हिडिओमध्ये कसं मी रेडी करते. आणि बाजरी पण आणलेली होती एक 1.25 किलोच्या जवळपास, म्हणजे हे दोन्ही ज्वारी आणि बाजरी म्हणून ऑलमोस्ट 4 किलोचं होतं, जे मला दळण आणायचं आहे आत्ता. सगळ्यात मेन काम आहे ते माझं. आणि त्यासोबत सोबत मग मी आणलेलं होतं एक सँडल घेतलेली होती, जे मी तुम्हाला सांगितलं की ही बघा, हे जे माझ्या बाजूला आणि हे चितळीचे मी 2 पॅकेट आणलेले होते 200-200 ग्रामचे. चितळीचा ढोकळा प्रीमिक्स इतकं बेस्ट आहे, इतकं बेस्ट आहे ना, पूर्ण नायलॉन मस्त असा ढोकळा होतो, इतका छान लागतो की खूपच, बिलकुल जसं हॉटेलमध्ये मिळतो ना, अगदी जसं कुणाला जमत नसेल अजिबातच ढोकळा, तर हे पूर्ण 100% हा खूप छान होतो. 100 ml पाणी वगैरे टाकावं लागतं याच्यामध्ये आणि त्यानुसार करावं लागते. मी आधी मोठं पॅकेट आणायची, ते I think 84ला वगैरे होतं, पण यावेळेस मोठं नव्हतं म्हणून मी हे 2 छोटे छोटे घेऊन आली, 200-200 ग्रामचे. हे मला काहीतरी 44ला एक वगैरे पडलं, काहीतरी 44, येस 44ला वगैरे. आणि त्याच्यानंतर मग हे सगळं सामान मला ठेवायचं होतं, पण इतका कारभार चालू होता की अर्धं सामान ठेवणं आणि अर्धा काढणं चाललेलं होतं. आणि मग याच्याचमध्ये मग काय ठेवावं आणि काय नाही मला अजून सुचत नव्हतं, कारण की माहिरा सतत प्रश्न विचारत असते, सतत हे काय आहे, ते काय आहे, याला काय म्हणतात, याचं काय करशील तू, हे खाऊ का मी, हे ठेवू का मी, असं करू का, तसं करू का. तर या सगळ्या गोष्टींचे प्रश्न उत्तरं देता देताना मला काय करायचं आहे मी हेच विसरून जाते. आणि हे एवढं सगळं सामान ठेवायचं म्हटलं तर खूप डोकं लावून ठेवावं लागते, कारण की यातलं त्यात, त्यातलं त्यात आणि एकही वस्तू मिळत नाही आणि त्याला बुरशी पण लागून जाते. सगळ्यात पहिले तर मी हे जे डेअरी प्रॉडक्ट होते हे सगळ्यात पहिले फ्रीजमध्ये ठेवले, कारण की हे खूप लवकर खराब होऊन जातात, म्हणून मी सगळ्यात पहिले हे ठेवलं. आणि त्याच्यानंतर मग चितळेचं मी गुलाबजामचं पॅकेट पण आणलेलं होतं, म्हणजे प्रीमिक्स. मी पहिल्यांदाच आणलेलं आहे, अदरवाईज मी खोव्याचेच गुलाबजाम बनवते. पण मी म्हटलं चला एकदा आता फेस्टिवल वगैरे आहे तर ट्राय करून बघू आपण की कसे होतात. छानच होत असेल, ढोकळा तर एकदम बेस्ट होतो त्यांचा चितळेचा. गुलाबजाम पण मी रेसिपी म्हणजे केली रेसिपी तर मी तुमच्यासोबत शेअर करेल मी की कसे होतात, माझा एक्सपिरियन्स म्हणजे कसा आहे म्हणून ते मी तुम्हाला नक्कीच सांगेल. आणि हे न्यूट्रीचे माझे बिस्किट्स आहेत, जे आटा बिस्किट आहे 100%, तर हे बिस्किट छान असतात, म्हणजे मी वापरते, मैदा न वापरता हे चांगले असतात, थोडे महाग असतात पण मस्त असतात. तर हे पॅकेट्स मी आणलं एकदा की मग मला महिनाभर वगैरे चालतं. माहेराला देते आणि मी खाते, बाकी तर कोणी आमच्याकडे हे खात नाही. आणि बाकी अदर लोकांसाठी मग क्रॅक जॅक, तोस वगैरे हे बाकीच्या वस्तू आणते मी तसं. आणि हे सगळं सामान आता ठेवायचं होतं मला आणि खूप लेट झालेलं होतं, त्याच्यामुळे मी जेवणामध्ये जास्त काही बनवलं नाही. साधं सिम्पलच खिचडी भात वगैरे लावलेला होता. मी खूप थकून गेलेली होती, मला आता फक्त झोप येत होती आणि माहेराला झोपायचं होतं सगळ्यात मेन म्हणजे. तर म्हणून सगळ्यात पहिले मी हे सामान ठेवलं आणि हे चिक्की वगैरे जे पॅकेट्स होते हे सगळ्यात पहिले उचलून ठेवले, नाहीतर तेच अजून त्याचीच डिमांड राहिली असती की मला हे पाहिजे हे पाहिजे आणि राहून गेलं असतं, मग एकही काम नसतं झालं माझं. तर मग घरीच जास्त ट्राय करते मी तिला काय देता येईल म्हणून. आणि हे सगळं सामान ठेवायचं होतं पटापट मला आता आवरून, कारण की खूप लेट झालेलं होतं आणि मला आत्ता सामान ठेवलं नसतं तर माहिराने पूर्ण अस्तव्यस्त केलं असतं, म्हणून पटापट सामान ठेवलं. आणि असा होता आजचा दिवस आमचा, तर खूपच बिझी होता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि कॉमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कुठली गोष्ट यातली आवडली आणि तुम्ही काय वापरता, तुमच्या याच्यात काय आणता तुम्ही स्पेशली डीमार्टमधून. आम्ही तर खाण्यापिण्याच्या वस्तू जास्ती आणतो. तर चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and bye bye.